महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे नुकताच बारावीचा निकाल जाहीर झालाय. समर्थ विद्यालयातील विज्ञान शाखेतील आरिशा रहीम शेख या विद्यार्थिनीने त्र्याण्णव टक्के घेऊन रामटेक तालुक्यातून अव्वल येण्याचा मान पटकावलाय. सामान्य व गरीब कुटुंबातील विद्यार्थिनी आरिशा हिने डॉक्टर बनण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तिने आपल्या यशाचे श्रेय आई वडील व गुरुजनांना दिले आहे. युगांती गोपाल हटवार या विद्यार्थिनीने नव्वद टक्के घेऊन द्वितीय येण्याचा मान पटकावलाय. समर्थ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष प्रसाद किंमतकर, सचिव ऋषी किंमतकर यांनी आरिशासह गुणवंत व प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा गौरव करून भावी आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. नरेंद्र तिडके महाविद्यालयातून विशेष कडबे यांनी वाणिज्य शाखेतून पंच्याहत्तर टक्के घेऊन प्रथम येण्याचा मान पटकावला आहे. श्रीराम विद्यालयातून ज्ञानेश्वर कोल्हे या विद्यार्थ्याने कला शाखेतून बहात्तर टक्के घेऊन प्रथम येण्याचा मान पटकावला आहे. ज्ञानदीप कॉन्व्हेंटमधून संयुक्ता टेकाम हिने बहात्तर टक्के घेऊन प्रथम येण्याचा मान पटकावला आहे. आदर्श विद्यालयातून कला शाखेतून मीनाक्षी गुरनुले हिने चौऱ्याहत्तर टक्के घेऊन प्रथम येण्याचा मान पटकावला आहे. गुणवंत विद्यार्थ्यांवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे. आमचे प्रतिनिधींनी न्यूज चॅनलतर्फे पुष्पगुच्छ घेऊन गौरव सत्कार केला आहे.
रहीम शेख. मी समर्थ ज्युनियर कॉलेज या शाळेतून शिकली आहे. मला ninety two point sixty seven percent मिळाले आहे सायन्समध्ये. प्लसची होप होती मला, नाईंटी थ्री एवढे पर्सेंटची होप नव्हती. मी यातमध्ये खूप श्रम घातलेला आहे, म्हणजे कॉलेज पण पूर्ण केलं आहे, कधी ड बंक नाही मारला आहे कॉलेजला आणि क्लास पण पूर्ण केले आहे. आणि जे सेल्फ स्टडी आहे त्याला जास्त भार दिला आहे मी, कारण मला दहावीपर्यंत कुठेच क्लास नव्हती. मी अकरावी बारावीमध्ये क्लास लावली आहे. मी म्हणजे स्टार्टिंगपासून, म्हणजे क कोणी कोणी मुलं कसे करतात की ट्वेल्थची परीक्षा आहे म्हणजे एक महिना आधी वाचतात, पण मी हे स्टार्टिंगपासून वाचलं की मला हे सिलेबस एवढं टार्गेट ठेवलं होतं महिन्याचं की हे सिलेबस मला यावेळी क कंप्लीट करायचं आहे. म्हणजे मॅथ्सची पूर्ण प्रॅक्टिस, सायन्स, बायो म्हणजे बायोलॉजी, केमिस्ट्री, फिजिक्स यांचे पूर्ण न्यूमरिकल, थेरी वगैरे हे मी पूर्ण टार्गेट सोबत ठेवून पूर्ण केलं आहे, महिन्याचं टार्गेट ठेवून. माझे पहिलेपासूनचे एम एम बी बी एसचेच होते, पण आताही माझे एम एम बी बी एसचेच आहे. मी म्हणजे आतापर्यंत तर स्टेट बोर्डचं वाचलं, आता एक साल ड्रॉ एक वर्ष ड्रॉप घेतला आहे मी नीटची प्रिपरेशन करायसाठी. त्याच्यासाठी पण माझा एक टार्गेट आहे सिक्स फिफ्टी प्लसचा. मी दहावी ज्ञानदीप कॉन्व्हेंट या शाळेतून केली आहे, तेव्हा मला नाईंटी वन पर्सेंट होते आणि आता मला ninety two point sixty seven percent आहे. मी माझी यशाचे श्रेय माझे वडिलांना, आईला, गुरूंना आणि शिक्षकांना आणि माझे फ्रेंड्सला देणार आहे. पूर्ण सहकार्य केले, म्हणजे कधी मला टोकलं नाही, हे करू नको, ते न करू नको. घरचे कामं पण कोणी साको माझ्या आईनं कधी घेतले नाही माझ्याशी. मला आज स्वयंपाक पण करता येत नाही. माझ्या वडिलांनी पण मला सपोर्ट खूप केले आहे. कधी मला कोणता डाऊट असेल तर त्यांचे जे म्हणजे ओळखीचे असेल त्यांच्या सोब म्हणजे त्यां उनके साथ कॉन्टॅक्ट रख के मुझे उन्होंने डाऊट क्लिअर कराया. कमी कोणी राहत नाही, म्हणजे स सगळ्यांमध्ये पोटेन्शियल राहते, फक्त ते म्हणजे जिथं यूज करायचं आहे तिथंच यूज करायचं. टेक्स्टबुक जे आहे आपली स्टेट बोर्डची ते पूर्ण वाचायची, कोणावर डिपेंड राहू नका. आपलं जे डाऊट आहे, जर कोणाला डाऊट आहे तर आपले टीचर्स, जे आपले टीचर्स आहेत त्यांना आपण विचारू शकतो. हिंमत ठेवा की नाही आपण करू शकतो, असे लास्टपर्यंत होप ठेवा. व्हायचा यासाठी मी माझे पूर्ण प्रयत्न करणार आहे, जे मला माझे पूर्ण हंड्रेड पर्सेंट येणार आहे यासाठी डॉक्टरसाठी, आणि जे मी डॉक्टर होणार तेव्हा मी सगळ्यांची सेवा करणार आहे असं माझं ध्येय आहे.
उसने इसका अभ्यास किया, सब उसको जो भी डाउट रहते, जो डाउट से मेरे क्लियर करती थी, फिर भी मेरे से नहीं होता था क्लियर, मैं दूसरे से इसको लेता, सब फोन वगैरह करके उसके पूछताछ करके उसको उसका डाउट क्लियर करने की कोशिश करता था. उसके बाद में उसके टीचर लोगों से उससे बात करता था, जो भी मिलता था उसको बस समझाने की ज़्यादा से ज़्यादा कोशिश करता था. और कठिन परिस्थिति से इसका ये हुआ है पढ़ाई. सूर्य लक्ष्मी कॉटन मिल में मैकेनिकल डिपार्टमेंट बॉयलर पर ऑपरेटर कर. बहुत बढ़िया लग रहा है, इतनी खुशी है हमको कि हम बता नहीं सकते. अभी सब जो भी है वो सब भगवान की देन है, अल्लाह की मेहरबानी है सब जो है, बाकी सब ठीक है. उसकी इच्छा है, उस हिसाब से, उसकी इच्छा के हिसाब से उसको डॉक्टरी फील्ड में डालने की, मेडिकल लाइन में आगे जो भी बनेगी वो उसकी किस्मत से या नसीब से होगा.
बयान नहीं कर सकती, मुझको बहुत तरक्की की खुशी हुई है इसकी.
पढ़ाई भी बहुत आठ आठ घंटे ज़्यादा पढ़ाई करती, अपने से ज़्यादा पढ़ाई करती थी.
पढ़ाई में आठ घंटे आठ घंटे ज़्यादा पढ़ाई करती थी. बहुत मेहनत की मेरी बच्ची ने, बहुत मेहनती बच्ची थी. मैंने भी उसके साथ बहुत मेहनत की. मैंने कोई काम में उसको कोई इसमें ध्यान में देने, देने नहीं दी, उसके तरफ पूरा ध्यान दी. तो यही बोलना चाहती हूँ मेडिकल
मेडिकल लाइन में.
मेडिकल फील्ड में.
mahanews seven करता राकेश मर्जुवे, रामटेक.
क्या आप भी पाइल्स से परेशान हैं? क्या इलाज करने के बावजूद भी आपकी पाइल्स से जुड़ी समस्याएं दूर नहीं हो रही हैं? तो जड़ से खत्म करने की चिंता अब छोड़िए, क्योंकि अब Arogyam clinic and piles relief centre में होगा लेजर टेक्निक से आपका इलाज। बिना तकलीफ से लेजर टेक्निक और दूरबीन द्वारा इलाज, बिना ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स जैसे इलाज अब दूरबीन द्वारा। आरोग्यम में इलाज पर बड़ी छूट, पहले आए और बेहतर इलाज पाएं। हमारा पता प्लॉट नंबर उनतीस, डोए लेआउट, जिंगाबाई टाकली, मानकापुर, नागपुर.